चिखलोली रेल्वे स्थानकाची उभारणी लवकरच होणार आहे. या स्थानकाच्या विकास कामांना मंजुरी मिळाल्यामुळे परिसरातील रहिवाशांनी फटाके फोडून आणि साखर वाटून जल्लोष केलाय. चिखलोली स्थानक होणार या आशेवर अनेकांनी सर्वोदय नगर आणि चिखलोली परिसरात घरं खरेदी केली होती. अखेर चिखलोली स्थानकाला मंजुरी मिळाल्याने रहिवाशांनी आनंद साजरा केलाय. परिसरातील रहिवाशी अनुप मेहत्रे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चिखलोली परिसरात जल्लोष केला. चिखलोली रेल्वे स्थानकात जिने, पूल आणि जमिनीच्या कामासाठी रेल्वे प्रशासनाकडून मागील वर्षी ऑक्टोबर महिन्यात 81.93 कोटी रुपयांची निविदा जाहीर करण्यात आली आहे. ही निविदा प्रक्रिया मार्गी लागून स्थानकांच्या प्रत्यक्ष उभारणीचं काम सुरू होतं. आता रेल्वे प्रशासनाकडून फलाट, शेड, खांब, वीज वाहिनी आणि इतर कामांसाठी निविदा प्रक्रिया राबवण्यात आली होती. ही प्रक्रिया पार पडली असून लवकरच 73,928 कोटी रुपयांच्या निधीतून स्थानक उभारणीचं प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी वेळोवेळी केंद्रीय रेल्वे प्रशासनाकडे पत्रव्यवहार आणि बैठका घेत पाठपुरावा केला होता. याचबरोबर स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकरही यासाठी आग्रही होते. त्यांच्या या सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे चिखलोली स्थानकाचे काम प्रत्यक्ष मार्गी लागलं आहे.
हा जो उत्साह आहे, बऱ्याच वर्षापासून चिखलोली स्टेशन जे प्रतीक्षित होतं, म्हणजे आज ती गुड न्यूज आम्हाला मिळाली. फायनली टेंडर सँक्शन झालेलं आहे, कॉन्ट्रॅक्टरला टेंडर दिले गेलेले आहे. त्या टेंडर दिले गेल्याच्या खुशीमध्ये आम्ही सगळ्यांनी इथे जमा होऊन एक आनंदोत्सव साजरा केला, फटाके आणि साखर वाटून. ज्या ज्या कोणी आपल्या बांधवांनी या स्टेशनसाठी पाठपुरावा केला त्या सगळ्यांचे अभिनंदन. कारण बरेच वर्ष आम्ही या गोष्टीची वाट बघत होतो, चिखलोली स्टेशन येणार, चिखलोली स्टेशन येणार. फायनली ती आमची पूर्तता पूर्ण झालेली आहे. ठीक आहे, 2017पासून मी इकडे फ्लॅट घेतला. 2017पासून आम्ही स्टेशन येणार, स्टेशन येणार याची प्रतीक्षा करत होतो. आज फायनली कोटेशन हातात भेटलेलं आहे, कॉन्ट्रॅक्टर साईन अप झालेलं आहे. तर हे सगळं आनंद आम्ही इकडे साजरा करत आहोत.
स्टेशन आल्यामुळे पहिले तर आमचा मानसिक आणि आर्थिक त्रास हा कमी होणार आहे. मानसिक त्रास असा की जो काय आम्हाला 20-25 मिनिटाचा वेळ लागायचा अंबरनाथला किंवा बदलापूरला जायला, तो त्रास कमी होईल. आर्थिक त्रास अशा पद्धतीने कमी होईल की जवळपास आम्हाला रोजचे 50 रुपये लागायचे पर पर्सन, तो त्रास कमी होईल.
50 ते 70 रुपये पर पर्सनला.
त्याचबरोबर आमची वेळेची बचत होईल आणि वर्षानुवर्षापासूनची जी रहिवाशांची मागणी होती की ज्या आशेने लोकांनी इथे घरं घेतलेले की चिखलोली स्टेशन होईल वगैरे किंवा डेव्हलपमेंट होईल अशा आशेने, तर ती थोडीशी प्रलंबित राहत होती बरेच वर्षानुवर्षे. तर तो कुठेतरी पाठपुरावा केल्यानंतर आज त्या गोष्टीला म्हणजे बऱ्याच जणांनी पाठपुरावा केल्यानंतर रेल्वे प्रवासी संघटना असतील, खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, पत्रकार बांधव असतील, सगळ्यांनी यासाठी प्रयत्न केल्यानंतर आज कुठे आपल्याला हे स्थानकाचं टेंडर पास होऊन प्रत्यक्षात काम चालू होईल असे चिन्ह दिसत आहेत. याचाच आनंदोत्सव आम्ही आज साजरा केलेला आहे स्थानिक नागरिकांनी.